बाळा हो, लेकी हो, तुम्हाला मी आज दमानी करडीची भाजी करून दाखवते. बेस्ट अशी झटकायची, ठेवायची. आळ्या बिळ्या असल्या तर निघून जात्यात, नाही तर पोट फुगून मरून जातो. आता चिरीते मी. आता हे बा चिरीते, अशी चिरायची. अशी बारीक चिरायची, धुयाची, शिजू घालायची. मग तिला लसूण, जिरे, बेसन पीठ घालायचं, मीठ मिरची वाटून. आता चिरायची झाली. आता ह्या बा अशी धुवून काढायची. असं पाणी टाकायचं, खालवर करायची, धुवू धुवू काढायची, बासनात काढून घ्यायची आणि हे कढईतलं पाणी ओतून द्यायचं. शिजू घालायची. आता ह्या भाजी टाकायची. टाकू का? आता ह्या पाणी टाकायचं.
अशी मेथीची भाजी होईनी, करडीची भाजी खालवर करायची, अशी शिजू शिजू घ्यायची आणि मग हटायची, भारी होती. आता शिजू घातलेली आहे, आता बासन ठेवते. जरा थोडी शिजून द्यायची, अजून शिजली नाही, मग चांगली मिळून येते शिजल्यावर. मिरची घेतली, मीठ घेतलं, जिरे घेतले, लसूण घेतलं, एवढं वाटायचं. आता गोष्टी घेतल्या तेवढं म्हणजे वाटायचं. आता ह्या सगळे एक मोरी. काढू का? आता वाटण काढून घेतलं. आता आता वाटायचं झाले. आता भाजीला कडं आणून टाकायचं लगेच. आता शिजली भाजी, आता खाली उतरून घ्यायची. आता इथं पाणी नसतेच काढीत, पाणी काढ का सरा आरग जातो त्याचं तेल रच पाण्याचं. अशी हाटो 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 घ्यायची, अशी हाटो हाटो घ्यायची. मग वाटण टाकायचं त्याच्यात, मीठ, मिरची, लसूण, जिरे, पीठ हे सगळं टाकावं लागत. आपल्या घरच्या डाळीचं पीठ टाकायचं, हरभऱ्याच्या. टाकू का?
आता पीठ टाकायचं, पीठ आहे घरच्या जाळीचं. आता हे असं हाटू हाटू घ्यायचं, बासनात ओतून घ्यायचं आणि मग लसूण, जिरे हे परतायला टाकायचं, मग भारी होती भाजी. अशी हाटू हाटू घ्यायची, मग तिचा जीव जुळतो. आता बासनात काढून घ्यायची. आता बासनात काढून घेतली. आता कढी हिसळून चुलीवर मांडायची तापायला. लसूण टाकीते, आता जिरे टाकीते, आता पळीभर तेल टाकीते आणि चांगलं कळलं का लाल जरद मग भाजी भारी होती. आता तापू घातलं जिरे, लसूण, तेल. लाल जरद झालाय, जिरे लाल जरद झाले. आता त्याच्यात भाजी टाकायची. आता टाकू. आता तडका द्यावा लागतो भाजीला. तडका दिला का मग गोड होती. आता पाणी टाकीते थोडस. आता कडाला टाकली. आता बासन ठेवते वरून. आता कढी यायला बासन ठेवते. त्याला उकळी आली का मग खाली उतरून घेते. बाळांनो, आपली भाजी भारी झाली. आता खाली उतरायची. आपली भाजी रेडी झाली.
बनवून खा अशी भाजी परत तुम्ही. आपली भाजी भाकर टमाटर लोणचं तयार झाले. कसं झालं मला कमेंटमध्ये सांगा.
किती सजून धजून, किती सजून धजून, कुणाची दिसतेस ग माझी नवरी दिसतेस ग, कुणाची दिसतेस ग माझी नवरी दिसतेस ग.